नमस्कार मैत्रिणींनो, सोनारती ब्लॉग वर्ल्डमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी एका साडीवर एक शिलाई मारू लागले होते आणि बघा, मी ती शिलाई मारते वेळेस ना मी एक गंमतच केली, तुम्हाला दाखवते ती.
से अनुरोध है की आप आज की आरती में जय जय श्री राम. ओम ज्वालामालिन्यै नमः रत्नेश्वरै नमः सर्वोपचारार्थे गंधक्षतपुष्पाणि समर्पयामि.
हे जे तुम्हाला दिसत आहे इथे मशीनीचं टाका जास्त मोठा करायचा, तो अगदी मी खाली केला.
हरि ओम चंद्रमा मनसो यातचक्षोः सूर्यो अजायता स्रोतसो प्राणस्य
खालच्या बाजूला म्हणजे जे काळ्या रेषेमध्ये आहे ना ते 20वर केला आणि 20वर केल्यानंतर तुम्हाला ती गंमत दाखवते मी काय झालं ते. बघा, आता याला मी 20वर करत आहे आणि बघा तुम्ही आता काय होतंय ते. बघितलं का, ते धागा पुढे सरकण्याच्या ऐवजी अगदी मागे चाललेला आहे. आणि लक्ष देऊन बघा, पूर्ण समोरची जी शिलाई आहे तिथपर्यंत यायच्या जागी ते आणखीन मागे गेलं आहे. असं का होत असेल तर चला तुम्हाला सांगतो. मला बटन दिसत आहे, हे रिव्हर्स सिस्टीम म्हणून आहे. जे जुन्या मशीन आहे, माझ्याकडे लॉटची मशीन आहे, खूप जुनी आहे. याच मशीनीला जवळपास 15-20 वर्ष झालेली आहे. आणि बघा, ही जी सिस्टीम आहे ती त्यासाठी दिलेली आहे की मागे जाण्यासाठी रिव्हर्स बटन म्हणून. आपण सहसा वरच्याच बटनावर सगळ्यात जेमते काम करतो, पण जेव्हा आपल्याला वाटतं की टाका मोठा आला पाहिजे आणि आपलं काम पटपट झालं पाहिजे म्हणून आपण ते खाली ओढतो, तेव्हा ती शिलाई अगदी पुढे जाण्याऐवजी पूर्ण मागे सरकली जाते. तर ज्या गृहिणींना हे माहीत नाही आहे, जे टेलरिंग काम करणारे माझ्या मैत्रिणी आहे, त्यांना जर हे माहीत नसेल ना, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. बघा, आता मी वरे जसं केलेलं आहे 6वर, तर आता माझी शिलाई अगदी व्यवस्थित पुढे चाललेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण मागे जी गेलेली आहे त्याच्या खूप पुढे आणलेली आहे मी शिलाई आणि ती एकदम व्यवस्थित आहे. एकदा पुन्हा बघून घ्या, मी ते खालच्या भागाला अगदी 20वर नेत आहे आणि 20वर नेल्यानंतर पुन्हा माझा कपडा हा पुढे सरकण्याऐवजी पुन्हा तो मागे खेचला जातो. या रिव्हर्स टाक्याचा आता उपयोग तेवढा कोणी करत नाही, यामुळे टाईम आणि वेळ दोन्ही वाया जातं पूर्णपणे. आता आपण जागच्या जागी शिलाईला लॉक करतो, म्हणजे शिलाई निघली नाही पाहिजे त्यासाठी. हे फक्त एक सिस्टीम म्हणून दिलेली आहे पहिल्या मशीनमध्ये, नव्या मशीनमध्ये असलं काहीच नाही आहे हे.
मला माझी ही ट्रिक कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्या कोण्या माझ्या मैत्रिणींना ही ट्रिक माहीत असेल तेही सांगा. ही त्यांच्यासाठी ट्रिक होती ज्यांना या सिस्टीमचा उपयोग माहीत नव्हता. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.